लोक उपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्याने येथे होणारी वर्दळ आणि गजबचाटाने रहिवासी त्रस्त झाले असून सुमारे पाचशे कुटुंबांनी सयानीशी तक्रार केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नसल्याने असंख्य फेरीवाले बेकायदेशीरपणे जागा मिळेल तिथे आणि दिवसरात्र ठाण माणून बसत आहेत त्यामुळे पादचाऱ्यांना रस्ते आणि पदपद वापरता येत नाहीत लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थ तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात गॅस शेगड्या यांचा धोकादायक पद्धतीने वापर होत असून येथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो त्यामुळे या परिसरात गृहसंकुलनामधील रहिवाशांना या रस्त्यावरून चालणं मुश्किल झालं असून घराबाहेर पडणंही अशक्य झालं आहे अशी तक्रार येथील पाचशे कुटुंबियांनी सयानीशी आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमामध्ये दिली आहे आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने या फेरीवाल्यांवरती ठोस कारवाई करण्याच्या सूचना केल्या याबाबत आमदार केळकर म्हणाले बांगलादेशील नागरिक पुन्हा नारळ पाणी विक्रीचा व्यवसाय करू लागलेले आहेत यांच्यावरही कारवाई करावी ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीने राबवल्यास बेकायदेशीर फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल असं मत केळकर यांनी व्यक्त आहे या जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर परिवहन सदस्य विकास पाटील माजी नगरसेवक भरत चव्हाण अनिल भगत राजेश गाडे योगेश भंडारी उपस्थित होते आज या उपक्रमामध्ये पाणी असेल पासपोर्ट असेल चेन स्ट्रॅचिंग असेल असे निर्णय लॉड ऑर्डरचे विषय असतील याच्या सकट काही महत्वाचे विषय देखील या ठिकाणी नागरिक घेऊन आले एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे तो कामगारांचा विषय होता हे जे बांधकाम कामगार आहेत या बांधकाम इमारत बांधकाम कामगारांना शासनाने अनेक योजना त्यांच्याकरता आणलेल्या या योजनेचा लाभ देखील त्यांना मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आमच्याच पुढाकाराने आमच्या या अटल संघटनेच्या माध्यमातून याची कामगारांची नोंद घेतो त्याची नोंदणी करतो आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळवून देतो तर त्या अनुषंगाने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन कामगारांच्या कुटुंबांना पूर्ण भांड्याचा सेट कुटुंबाला लागणारा जो सेट लागतो ते शासकीय योजनेमधनं हा दिला जातो तर प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आम्ही दिला कामगारांना त्यांची सुरक्षा बघितली पाहिजे त्यांना सुविधा देखील दिली पाहिजे आणि सरकार किती कटिबद्ध आहे हे याच्यावर आपल्याला निदर्शनास येतं याचबरोबर महापालिकेच्या संबंधामध्ये देखील निरन्यायालयात ज्या संकुल आहेत या संकुलाच्या बाहेर पडल्यावर ज्या पद्धतीने अनधिकृतपणे गाड्या असतील गॅस आणि स्टोचा वापर करून त्या ठिकाणी खाद्यपदार्थ विक्री करणारे असतील असंख्य की ज्यांनी फुटपाथ देखील व्यापलेले आहेत रस्ते देखील व्यापलेले आहेत माझ्याकडे जवळजवळ पाचशे कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे लोक वसंत विहार या सगळ्या भागामधलं की हे आता आम्ही कसं जगायचं कसं आम्हाला रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फिरीवाला धोरण न झाल्यामुळे फिरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धर झाल्यामुळे राजरोसपणे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोकं आहेत तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलं अधिकारी आणि पोलीस खात्याचे लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत हे बांगलादेशी हे नारळ नारळाचे धंदे करत होते परंतु पुन्हा जर ते बसायला लागलेले त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे हे साम असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहे आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निर्णय जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जलसंवाद उपक्रमामध्ये लोक आले